नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. मी तुम्हाला नॉनव्हेज रेसिपी दाखवल्या, पण त्यामध्ये चिकन बिर्याणीची रेसिपी मी तर दाखवलीच नाही, म्हणून आज तुमच्यासाठी मी चिकन बिर्याणीची रेसिपी घेऊन आले आहे. ही रेसिपी माझ्या पद्धतीने आहे, जशी मला जमते तशी मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही जरूर करून पहा या गटारीला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण पाहूया ही रेसिपी. ह्यासाठी मी खडे गरम मसाले घेतले आहेत. त्यामध्ये वेलची, तमालपत्र, दालचिनी आणि लवंग घेतली आहे. हे आता आपण हे गरम पाणी करायला ठेवलं आहे, तर त्या गरम पाण्यामध्ये आपण घेतलेले खडे मसाले टाकून घेऊया. गरम पाण्यामध्ये जर खडे मसाले टाकले तर त्या खड्या मसाल्यांची जी चव असते, जो सुगंध असतो त्या पाण्यामध्ये येतो आणि आपला जो बिर्याणी राईस असतो तो खूप छान होतो. त्यामध्येच आपण तूप टाकणार आहोत. तुपामध्ये चवही छान येते आणि आपला जो राईस आहे तो मोकळा होतो. तर आपण हे बिर्याणीचे तांदूळ धुवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि ते आपण आता त्या पाण्यामध्ये टाकूया. सगळे तांदूळ आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर मी चाळण ठेवते आणि स्लो गॅसवर हे तांदूळ शिजून येतात. आता हे हिरवं वाटण करण्यासाठी हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. तर एका मिक्सरमध्ये हे सर्व टाकून घेऊयात आपण. ह्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे झालं आपलं हिरवं वाटण. हे आपण आता चिकनला लावून घेऊया. हे चिकन आहे, त्यासाठी मी मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट घेतली आहे मी, हळद, आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला आणि हा आहे गरम मसाला. आणि एका वाटीमध्ये हा आहे तळलेला कांदा आणि हा बिर्याणी मसाला मी दह्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. तर हे सगळे मसाले आता आपण ह्या चिकनमध्ये टाकून घेऊयात. आणि त्यामध्ये आपण हे हिरवं वाटणही टाकणार आहोत.
आता हे सर्व हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं तयार झालं आहे. हे आता आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ आणि आपण बनवू कांदा आणि टोमॅटोची पेस्ट. तुम्ही ही सेपरेटही बनवू शकता, मी ही एकत्रच बनवते. आणि कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आपण टाकून घेऊया. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपण त्याला चमच्याने ढवळून घ्यायचं आहे, कारण ते कढईला चिकटू शकतं. आणि छान असं शिजल्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे चिकन टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी न टाकता हे आपण असं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, चिकन आता आपलं हे तयार झाले आहे. आपण आता याचे थर लावून घेऊया. तर मी कुकरला तूप लावून घेतलं आहे. त्यामध्ये चिकनची एक लेअर, त्याच्यानंतर एक लेअर राईसची, राईस नंतर त्यावर चिकन, असे आपण थर आता हे लावून घ्यायचे आहेत. आता हे थर लावून झाल्यावर त्यावर आपण तळलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे एक छान अशी चव येते.
थोडासा होल करून त्यामध्ये आपण तूप टाकून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं की मधला जो बिर्याणीचा थर आहे त्यालाही तुपाचा सुगंध येतो. आता आपले हे थर लावून तयार झालेले आहेत. तर मी हे कुकरमध्येच ठेवणार आहे. कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि हे 15 मिनटं स्लो गॅसवर ठेवून द्यायचे आहे. हे पहा, छान अशी बिर्याणी तयार होते. तुम्ही या गटारीला अशी बिर्याणी करून पहा. तुम्हाला आवडलीच तर कमेंट करून सांगायला विसरू नका. ह्या गटारीला माझी बिर्याणी तर तयार आहे, तुम्ही कधी बनवणार? व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.